बारामती लोकसभा मतदारसंघात दुष्काळ, छावण्यांची गरज, पाण्याची परिस्थिती, टँकरचे मागणी असे प्रश्न इतके गंभीर होत चाललेत आणि फक्त बारामतीत नाहीत, महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान आता दुष्काळाची परिस्थिती आहे. तुम्ही जरा नाझऱ्यात जाऊन बघा, तुम्ही इंदापूरला परवा मी आणि पवार साहेबांनी सगळी त्याची पाहणी केली. आम्ही रस्ता बदलून उलट उजनीच्या धरणाच्या रस्त्याने आलो, लांबूनचा रस्ता, कारण का पवार साहेबांना ते सगळं बघायचं होतं म्हणून मी आदल्या दिवशी गेले होते, त्यांना ते सगळी पाहणी त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र केली. त्यामुळे दुष्काळाचा प्रश्न अतिशय गंभीर आज राज्यासमोर आहे. आणि मला असं वाटतं की या सरकारने या बाकीच्या वाऱ्या बंद करून थोडासा का होईना वेळ या मायबाप जनतेने ज्यांनी निवडून तुम्हाला दिलंय आणि आता तुम्ही सत्तेमध्ये आहात, त्या अडचणीत आलेल्या मायबाप जनतेसाठी या दुष्काळासाठी काहीतरी नियोजन केलं पाहिजे.